आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
धक्कादायक! गणित चुकलं म्हणून विद्यार्थ्याला अमानुष मारहाण. गणिताचं एक उत्तर चुकलं आणि शिक्षकाने साडेनऊ वर्षांच्या चिमुरड्याला थेट रुग्णालयात धाडलं. ही संतापजनक घटना घडलीय बुलढाण्याच्या खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा येथे. जिल्हा परिषद शाळेत चौथीत शिकणाऱ्या पवन इंगळे या विद्यार्थ्याला शिक्षक रवींद्र चीम यांनी इतकी अमानुष बेदम मारहाण केली की पवन सध्या रुग्णालयात उपचार घेतोय. राज्य सरकारने तेरा डिसेंबरलाच विद्यार्थी सुरक्षेसाठी कडक नियम जाहीर केले होते, पण या शिक्षकाने त्या नियमांना केराची टोपली दाखवली आहे. पोलिसांनी अद्याप गुन्हा दाखल केलेला नाही. ते मेडिकल रिपोर्टची वाट पाहत आहेत. पण प्रश्न असा उरतो की या अमानुष बेदम मारहाण करणाऱ्या शिक्षकावर शिक्षण विभाग कठोर कारवाई कधी करणार, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मात्र या घटनेमुळे पालकांमध्ये सध्या प्रचंड संताप आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकप्रिय मराठी, खामगाव.
आज रोजी अ, सायंकाळी सात वाजताच्या सुमारास अ, पवन नारायण इंगळे, राहणार पिंपळगाव राजा, या विद्यार्थ्याला जिल्हा परिषद शाळा पिराजा येथून अ, चौथीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यास अ, अ, शिक्षकाने मारहाण केल्याबाबतची प्राथमिक माहिती मिळाली. त्या अनुषंगाने ते पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांना अ, वैद्यकीय उपचारासाठी अ, पाठवण्यात आलं आणि त्याच्यावरती वैद्यकीय उपचार अ, झालेले असून अ, वैद्यकीय अधिकाऱ्यांचे अहवाल व व राहिलेली वैद्यकीय तपासणी पूर्ण होताच अ, कायदेशीर कारवाई जी असेल ती अ, आम्ही पुढे करत आहोत.
अ, का मारण्यात आलं सर त्या मुलाला?
अ, अ, त्यांच्या अ, पालकांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे विद्यार्थ्यांना अ, शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं न आल्याच्या अ, कारणावरून अ, पाठीमध्ये वगैरे मारहाण अ, झाल्याचे दिसून येते प्राथमिक माहितीवरून.
पुढील कारवाई काय?
अ, वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून अ, अ, जो अहवाल प्राप्त होईल त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.